मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा निमंत्रक आहे. माझ्याबरोबरचे माझे सहकारी सहनिमंत्रक श्री उस्मान शेख आहेत आणि सांगली जिल्ह्यातील दिवटे आहेत. तर आज आम्ही महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या प्रश्नासंबंधी या ठिकाणचे जिल्हा कार्यकारी अधिकारी जे आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्याबद्दलची चर्चा केलेली आहे. सध्या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे, आम्ही कायद्याचं पुस्तकच घेऊन गेलेलो होतो आणि कलम चौदामध्ये असं लिहिलेलं आहे की जे जे बांधकाम कामगार नोंदणी करतात आणि एखाद्या बांधकाम कामगाराने नोंदणी जर सलग यापूर्वी जर तीन वर्षे केलेली असेल आणि चौथ्या वर्षी आजारी असेल काही कारणाने, पाचव्या वर्षी जर त्याला स्वतःच्या कार्डाचं नूतनीकरण करता आलं नाही तरी त्या कामगारांना लाभ दिले पाहिजेत असा कायदा आहे. परंतु ह्या कायद्यातलं हे जे कलम आहे हे महाराष्ट्रातल्या या मंडळाला माहीत नाही आणि या संदर्भात, या कलमासंदर्भात ज्यावेळेला एक जोरकस निकास निकाल हिमाचल प्रदेशच्या हायकोर्टने दिला, तिथंही असाच प्रश्न होता. एका स्त्रीचं निधन झाल्यानंतर कॅन्सरनी तिच्या मुलाने अर्ज केलेला होता आणि ह्यासाठीच अर्ज नाकारला की आजारीपणामुळे तिनं नूतनीकरण केलेलं होतं. परंतु हायकोर्टने सांगितलं तुमचा कायदा उघडून बघा, कायद्यात लिहिलेलं आहे की सलग तीन वर्षे जर त्यानं जर काही काम केलेलं असेल, पुरुष असो किंवा स्त्री असो, त्यांना लाभ दिले पाहिजेत. आणि असं म्हणून त्यांना लाभ देण्याचा आदेश मंडळाला त्या हिमाचल प्रदेशच्या मुंबई हायकोर्टनी बस सॉरी हिमाचल प्रदेश हायकोर्टनी केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तर अशा हजारो केसेस आहेत की जे कामगार आजारी होते त्यामुळे त्यांना नूतनीकरण करता आलं नाही, त्यांचं निधन झालं, पण त्यांचं नूतनीकरण नाही म्हणून त्यांचे अर्ज नामंजूर करण्यात आले. आज अशी सुद्धा स्थिती आहे की मुंबई उच्च न्यायालयाने सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या मंडळाला आदेश केलेला आहे की तुम्ही जे पूर्वी पोर्टल चालू होतं तसंच चालू करा, पण त्याच्यामध्ये अनेक बदल केलेले आहेत. आता साधी गोष्ट आहे की या कल्याणकारी मंडळामध्ये लाभ कुणाला जास्त मिळाला पाहिजे की ज्या बांधकाम कामगारांचा मृत्यू होतो त्यांच्या कुटुंबावर संकट कोसळतं, त्यांच्या आद अंत्यविधीची रक्कम तुम्ही दहा हजार रुपये कधी देणार आहे? वार्षिक श्राद्ध झाल्यानंतर, एक वर्ष झाल्यानंतर सुद्धा मिळत नाही. महिन्याला दोन हजार रुपये मदत आहे ती चार चार वर्षे मिळत नाही. दोन लाख रुपये आहेत ते सुद्धा वेळेवर मिळत नाहीत. आणि याच्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा राबवावी असं त्यांना आम्ही संघटनेच्या वतीने सहा महिन्यापूर्वी भेटून सांगितलेलं होतं. एक वर्षापूर्वीपासून आम्ही सांगत आलो होतो. आता ते अधिकारी सांगतायत की तसं शासनाकडे आम्ही ठराव पाठवून दिलेला आहे की ऑफलाईन जे मृत्यूसंबंधी सर्व अर्ज असतील ते मंजूर करावेत. एक यादी त्यांनी सगळ्या जिल्ह्यातली पाठवून दिलेली आहे, पण महाराष्ट्र शासनाला त्याच्यावर सही करायला वेळ नाही, विधवा महिलांचा अश्रू पुसायला वेळ नाही आणि त्यांनी ती गोष्ट केली नाही. बरं, ज्या गोष्टीची महाराष्ट्र शासनाच्या परवानगीची गरज नाही होळीला रस्त्यावर उभारून बोंबलायला कोणाची परवानगी लागत नाही. तसं अरे जे कायद्यात आहे त्याची अंमलबजावणी करा ना. कायदा सांगतोय तुम्हाला की तीन वर्ष जरी झालं तरी त्याचं तुम्ही त्यांना लाभ दिले पाहिजेत, परंतु असे लाभ ते देत नाहीत, कायदा पाळत नाहीत. हे जे मंडळ आहे हे कायदाच पाळत नाही, उलट जे कायदा पाळण्यासाठी जे करायचं नाही तेच करतात आणि जे केलं पाहिजे ते करत नाहीत. म्हणजे भारत सरकारने कलम साठ खाली यांना सूचना केल्या की तुम्ही वस्तुरूपानं कामगारांना काही देऊ नका, त्याच्यामध्ये गैरव्यवहार होतात. परंतु राजरोसपणे यांनी आठ हजार कोटीचा मध्यान्ह भोजन वाटला. अनेक जिल्हाधिकाऱ्यांनी या राज्यातल्या तक्रार केलेली आहे की हे सगळं बोगस प्रकरण आहे. मध्यान्ह भोजन न देताच करोडो रुपयांची बिलं काढलेली आहेत, त्यांच्यावर कारवाई करा असं कलेक्टरने आदेश दिलेले आहेत. या सगळ्या आदेश या शासनाने गुंडाळून ठेवलेले आहेत. भांडी जी देतात आज त्याची कंत्राटदाराला नऊ हजार रुपये देतात, बाजारभावानं त्याची तीन हजार रुपये किंमत आहे. सुरक्षा आसांची पेटी देतात ती बाजारभावानं चार हजारात मिळते, त्याला सतरा हजार रुपये दिले जातात. आणि ही अशा पद्धतीने गेल्या तीन वर्षामध्ये पंधरा हजार कोटी रुपये कंत्राटदारांच्या भल्यासाठी सह्या करून दिले गेलेले आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला मात्र एका बाजूला पंधरा हजार कोटी आणि दुसऱ्या बाजूला गेल्या वर्षी फक्त सहाशे चौदा कोटी अठ्ठावीस योजनेवर दिलेले आहेत. त्याच्यामध्ये बांधकाम कामगारांच्या मुलीच्या लग्नाचा मुद्दा आहे, सिजरिंगचा मुद्दा आहे, प्रसूतीसाठी जी तरतूद आहे, मुलांच्या स्कॉलरशिपसाठी आहे, हे मृत्यूचं जर मी सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. ह्या सगळ्या योजनेवर वरवंटा फिरवला जातो आणि हे सगळे सगळे पैसे आहेत ते लूट करून ती मुठभर कंत्राटदारांना, चारच कंत्राटदारांना दिलं जात. आणि या कामाचा श्रमा, कामगारांच्या हा श्रमाचा पैसा आहे, घामाचा पैसा आहे. बिल्डरने कामगारांचं कल्याण करण्यासाठी त्यांच्या पगारातली रक्कम या उपकर म्हणून जमा केलेली आहे आणि ती रक्कमसुद्धा अशा पद्धतीने चालू आहे. तर त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, या बाबतीमध्ये काही सुधारणा झाली नाही तर आम्ही लवकरच तीव्र आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.
आज रोजी एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य कृती समिती अध्यक्ष कॉम्रेड शंकर पुजारी आणि मी कृती समितीचा एक सदस्य म्हणून आम्ही आज इथं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात आलो. मंडळात अधिकारी कर्मचारी सतत गैरहजर असतात आणि ऑनलाईन पोर्टलमध्ये अजून खूप बिघाड आहे आणि या बिघाडासंबंधी आम्ही मुंबई उच्च न्यायालयात द दाद मागितली होती. तर मुंबई उच्च न्यायालयाने ऑनलाईन पोर्टल पूर्ववत चालू करा म्हणून असे आदेश दिलेत. पण ऑनलाईन पोर्टलमध्ये अजून खूप दोष आहेत. हे दोष निवारण करण्यासाठी कोर्टानं असं पण आदेश दिलं होतं की संयुक्त कृती समिती आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई हे वेळोवेळी नाही का संयुक्त बैठक घेऊन ऑनलाईन पोर्टलमधील दोष निवारण याच्यावर चर्चा करून याच्यावर मार्ग काढतील. परंतु इथले अधिकारी कर्मचारी चर्चा करण्यास तयार नाहीत, कोणतीही कारवाई करण्यास तयार नाहीत आणि केलेले सुधारणा जे काही ते मंडळाने ठराव आणि शासन आदेश, मंडळाचे आदेश हे सुद्धा आम्हाला आमच्यासमोर ठेवायला तयार नाहीत. मग वरच्यावर नाही का बांधकाम कामगारांचे जे ऑनलाईनमधले प्रश्न आहेत ते वाढतच आहेत. यासाठी नाही का शासनाने यासंबंधी मंडळाला आदेशित करावे. मंडळाचे एवढे लोकप्रतिनिधीकडून सुद्धा तारांकित प्रश्न झालेले आहेत, तर मंडळाला काहीतरी अंकुश लावण्यासाठी शासनाने यावर विचार करावा आणि कृती समिती सदस्यांना मंडळाने विचारात घेऊन ऑनलाईन पोर्टलमध्ये कशी सुधारणा करणार करण्यात यावी यासाठी कामगार मंत्री यांनी आदेशित करावे अशीच आम्ही विनंती करतो.